न्यायालयाने बांधकाम जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले असतानाही महापालिका आयुक्तांनी ठेकेदाराला काम देऊन न्यायालयाचे आदेश धुडकावले, तर त्यासंदर्भात न्यायालयात याचिका दाखल करणार अशी माहिती ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी दिली आहे. मिरज येथील शारदाराम पार्क सोसायटी येथे महापालिकेने बेकायदेशीररित्या खुल्या भूखंडावर बांधकाम सुरू केले आहे. त्याला स्थानिक नागरिकांनी विरोध केला आहे. तरीही महापालिकेने बेकायदेशीर बांधकाम सुरूच ठेवल्याने सुभाष जाधव, चंद्रकांत कल्याणकर, वसंत शिंदे या नागरिकांनी इतर नागरिकांच्या वतीने न्यायालयात धाव घेतली होती. ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी नागरिकांचा पैसा चुकीच्या पद्धतीने खर्च केला जात असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. त्यामुळे न्यायाधीश के.सी. चौगुले यांनी जैसे ते परिस्थिती ठेवण्याचे आदेश दिनांक 12 जानेवारी रोजी दिलेले होते. परंतु या कामाचा ठेका काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याने घेतला असल्याने न्यायालयाचे आदेश धुडकावत महापालिका आयुक्त व शहर अभियंता यांनी बेकायदेशीर बांधकाम सुरूच ठेवले. याची माहिती मिळताच सुधार समितीचे ॲडव्होकेट अमित शिंदे, जयंत जाधव, नितीन मोरे, तानाजी रुईकर यांनी या ठिकाणी जाऊन स्थानिक नागरिकांसोबत पाहणी केली असता ठेकेदाराने केलेले इमारतीच्या पायाच्या कॉलमचे सिमेंट हात लावल्यावर ढासळत होते. त्यामुळे त्यांनी ठेकेदारांच्या प्रतिनिधीला फैलावर घेत असतानाच पत्रकार पोहोचल्याने त्याने काम सोडून जेसीबी सहित पळ काढला.
या बाग पाडून त्या ठिकाणी केल्या जाणाऱ्या बांधकामावरती स्थानिक नागरिकांच्या वतीने याचिका दाखल करून त्याला न्यायालयाने जैसे ते परिस्थिती ठेवण्याचे आदेश दिले होते. हे आदेश दिलेले असताना सुद्धा महापालिकेनं न्यायालयाच्या आदेशाचा भंग करत पुन्हा एकदा बांधकाम या ठिकाणी सुरू केलं आहे. विशेष म्हणजे एका रात्रीमध्ये इथे पिलर उभा केले गेलेत. अवघ्या 6 तासामध्ये हे पिलर यांनी बांधून त्याच्या पट्ट्या पण काढलेल्या आहेत. आत्ता मी या ठिकाणी पिलर बघितलं तर अगदी हातानं सुद्धा ते पिलरचं सिमेंट निघत आहे. इतक्या निकृष्ट दर्जाचे ते कामकाज केलेलं आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा कॉन्ट्रॅक्टर आहे हा आणि त्या कार्यकर्त्याला जोपासण्यासाठी महापालिकेनं हा उद्योग सुरू केलेला आहे. त्यामुळे यावरती नागरिकांच्या वतीनं आयुक्तांना न्यायालयाच्या अवमानाची याचिका करत आहे. तसंच जनतेच्या पैशाचं वाटोळं केलं म्हणून त्याच्यासाठी वेगळी याचिकासुद्धा या महापालिकेच्या आयुक्तांवरती आणि कॉन्ट्रॅक्टरवरती आम्ही दाखल करत आहोत.